मी कोणाला कधी कळलोच नाही. खरंच जगात सगळ्यांनाच आपला स्वभाव कळत नसतो, कारण पाहण्याचा तसा सगळ्यांचा सारखाच दृष्टिकोन तसा नसतो. आपले माणूस समजून घेण्याचा अभाव अनेकांमध्ये असतो. अहो, समजण्यापलीकडेही एक मोठा विभाग असतो. दुर्दैव इतकेच की आपले माणूस समजून घेण्याचा अभाव अनेकांमध्ये असतो. अनेकांमध्ये तो असतोच. माझ्या बाबतीतही थोडे काहीसे असेच झालंय. मी कधी कुणाला समजलोच नाही. अनेकांना मी कळलोही नाही. मिश्किल स्वभावाच्या आतला मी कधी कुणी पाहिलाच नाही, कुणीच कधी पाहिलाच नाही. थट्टा मस्करीने मी जगाला हसवत राहिलो सदा. थट्टा मस्करीने मी जगाला हसवत राहिलो सदा. हसत घेत राहिलो निधड्या छातीवर या गदा. मैत्री प्रेमाच्या नात्यात मी पुढे राहिलो सदा. वेळी अवेळी मदतीस त्यांच्या धाविलो सदा. तरीही मी कुणाला कधी नाही कळलो, कधीच नाही कळलो. असू दे, जाऊ दे. आनंद त्यांच्या जीवनात भरूनी हसवत राहीन त्यांना पुन्हा पुन्हा. हसवत राहीन मी त्यांना पुन्हा पुन्हा, न दाखविता माझ्या दुःखाच्या खुणा, माझ्या दुःखाच्या खुणा.